हाय हॅलो नमस्कार, मी सोनुप्रिया तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा ब्लॉग असणार आहे वेळ अमावस्या स्पेशल, म्हणजेच आम्ही त्याला येळवस असं म्हणतो. तर वेळ अमावस्येची तयारी पहिल्या दिवसापासूनच सुरू होते. त्यासाठी आम्ही सर्व ना रानमेवा निवडतो, म्हणजेच मेथीची भाजी, कांद्याची पात, सर्व भाज्या, सोळा प्रकारच्या भाज्या मिळून ही भाजी बनली जाते. वेळ अमावस्येसाठी सर्व परिवार एकत्र येऊन स्वयंपाक बनवतात आणि तो जाऊन शेतात खातात. तर त्यामध्ये बाजरीचे उंडे, ज्वारीचे उंडे, आंबील, पांढरा भात, सपक वरण आणि भजी, आंबील, खिचडा या सर्व प्रकारचे पदार्थ बनवले जातात आणि शेतात जाऊन आपल्या शेतात पांडवाची पूजा केली जाते. एका झाडाला ज्वारीच्या पेंड्या लावून पांडवाची पूजा करून त्यावर एक गुलाबी कापड झाकला जातो आणि दे नैवेद्य केला जातो. तर आधी नैवेद्य पांडवाला दाखवून नंतर सगळे जेवण करतात. आणि बघा ना, इथे मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतातल्या गाई म्हशी, पुन्हा सर्वजण इथे आम्ही एकत्र बसलेलो आहोत आणि सगळ्यांनी मिळून आम्ही जेवण केलं.
काही भागामध्ये
वेळ अमावस्येला मिक्स भाजी केली जाते, तर काही भागामध्ये भज्जी केली जाते, म्हणजेच हिरव्या चिंचा वगैरे टाकून डाळीचं पीठ कालवून भज्जी स्पेशल केली जाते. तर त्यासोबतच बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, पातळ भाकरी केल्या जातात, त्याला रोडगे असे म्हणतात. तर रोडग्या आणि भज्जी हा एकदम भारी पदार्थ वेळामोशाला खाल्ला जातो. त्यासोबतच असते आपली आंबील. आंबील कोणाला आवडत नाही, तर सर्वांनाच आंबील आवडते. आंबील पिऊन एकदम झाडाखाली निवांत आराम करायचं, शेतात जाऊन जेवण करायचं, आपल्या परिवारासोबत वेळ घालवायचा, हे क्षण कोणाला नाही आवडत. शेतातली मजा तर वेगळीच असते. शेतकऱ्यांचा हा सण शेतकऱ्यांचा हा सण एकदम आनंद देणारा सण म्हणून ओळखला जातो. आधीच्या काळात बैलगाडीत बसून शेताकडे जाण्याची मजाच वेगळी होती, पण आजकाल वाहने इतके बैलगाड्या जास्त राहिल्या नाहीत, तर लोक वाहनामध्ये आपल्या शेताकडे जातात.
आजकाल.
अशाच प्रकारे आम्ही पण आमच्या शेताकडे गेलो होतो. सर्वजण शेताकडे जाऊन दर्शन घेतलं आणि सगळं सगळा परिवार एकत्र येऊन जेवण केलो. तर इथे पाहू शकताय, तुम्हाला मी दुरूनच आमची पूजा दाखवते. आमची जान्हवी जाऊन तिथे दर्शन घेत आहे. शेतात गेल्यानंतर शेतातला रानमेवा खाल्ला, म्हणजेच बोरं, तुरीच्या शेंगा, ढाळे, सोबतच पेरू आणि सगळ्यात आवडता म्हणजे ऊस. ऊस कोणाला नाही आवडत, तर सर्वांनी या गोष्टींचा आनंद घेतला. मी तुम्हाला शेतातली बऱ्यापैकी गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे जनावरांसाठी हा कडबा पेरलेला होता. इथे आमची झाडं आहेत, पाहू शकताय. हे आहे जांभळाचं झाड. तर आत्ता जांभळं लागलेले नाहीत, पण पण या झाडाला सीझनमध्ये भरपूर जांभळं लागतात.
आणि.
सोबतच इकडे बघा नारळाचं झाड दाखवलंय. नारळाच्या झाडाला किती नारळ लागलेले आहेत. एकदम छान वातावरण असं होतं. थोडा वेळ उन्हाचा आनंद घेतला, थोडा वेळ सावलीचा आनंद घेतला. एकदम मजेचा दिवस गेला आजचा. तर इथे पाहू शकताय इकडे ऊस आहे आमचा आणि आंब्याची झाडं. तर अशा पद्धतीने आम्ही आमची वेळ अमावस्या साजरी केली. तुम्ही तुमची वेळ अमावस्या कशा पद्धतीने साजरी केली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.